ओ स्वप्नील दगडे आणि सौरभ गोरे येणार आहे का? पदुकर भुसनर लढाई लागला. तोंड बंद करा, कान आणि डोळे उघडे, शिस्त आणि शांतता. ओमराज काळे वरता अख्तर मुलाने. चला, किती रुपये इनामाची गोष्टी आहे? 2000 रुपये इनामाची गोष्टी लागली. पाच सरगर पैलवान उपस्थित झाले आहे, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. बरोबर पैलवान उपस्थित आहे, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. एक जबरदस्त कुस्ती लागते. आपले दीर्घ माळशिरा सर्जेराव घोडके अप्पाचा चिरंजीव आणि घोडा गोमटा अकलूजकर आहे. हो, भुसनर म्हणतात त्याला.